11 दिवसांच्या चर्चेनंतर उद्या देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीची शपथ घेणार. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री कोण होणार ह्याबाबत विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 11 दिवस चर्चेत होता. ह्याचं उत्तर अखेर आज मिळालेलं आहे. भाजपच्या गटनेता पदाची बैठक पार पडली. ह्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेचे, नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. ह्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री आपणच असणार असल्याचं स्पष्टीकरण सांगितलं. भाजपने 3 वेळा मुख्यमंत्रीपदाची संधी दिली, त्यामुळे मी आभार मानतो, असं फडणवीसांनी म्हटलं. त्यामुळे उद्या मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेतील हे आता निश्चित झालं आहे. ह्याआधी 2014 आणि 2019ला मुख्यमंत्री झाले होते. आता तिसऱ्यांदा 2024ला ते उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.